होय रे सोन्या भावा, वर किती मज्जा असेल.
बोल की रे. अरे लय मज्जा आहे.
मला एकदा वर जायचं, एकदा खालीच येऊ वाटत नाही.
लगेच जायचंय काय?
हो.
अरे खूप मज्जा आहे तुझं, बरोबर आहे, पण लगेच जायचंय काय?
हो.
मग काय करा, आधी इथनं उडी खाई खाली जायला लागेल, मग वरचं तिकीट घ्यायचं आणि वर जायचं. हा हो, जायचं.
अरे मारशील.
मग तुला जायचंय ना, मग जा ना. होय भावा, तुला माहितीये का मार्केटमध्ये नवीन गाणं आलंय मराठी एक.
काय रे? काय?
ए खानदानी कलर आहे मी दिसायला काळा.
तरी पहिल्यापेक्षा बराच दिसतोय, नाही तर आधी तर काळी मुरळीत दिसायचा.
काय म्हणला? थांब.
देख बढ़िया सुन ले, तेरी गली में खड़ा है, दम है तो आ नीचे.
होय आजी अशी का बसली आहे?
बसली, मला मटण मिळलं नाही दोन दिवस झाला. केजरीवाल्यानं काय रे ताप करताय माणसांना.